नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आपण एक पिठल्याचा प्रकार बघतोय. पिठलं अनेक प्रकारांनी करतात, प्रत्येकाची पद्धत पण वेगळी असते. पण मी आज तुम्हाला मेथीचं पिठलं दाखवणार आहे. ते कसं करायचं ते आता आपण पाहूया. त्याच्यासाठी ही मी मेथी घेतली आहे. आता ही मी स्वच्छ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि नंतर चिरून घेते आणि नंतर मग आपण पुढची कृती पाहूया. ही मेथी मी इथे बारीक चिरून घेतलेली आहे आणि आपण आता कढई मी तापत ठेवली आहे. आपण आता फोडणी करायला घेऊया. त्यासाठी घालते मी कढईमध्ये तेल. पिठलं म्हटलं की थोडं तेल जास्तच लागतं. अंदाजे दोन तीन पळ्या मी घातलं आहे. आता मी मोहरी घालते आधी. तेल तापलं आहे आपलं, मोहरी घालते, जिरं घालते. जिऱ्यानंतर आपण हिंग घालूया आणि आता हळद. त्यानंतर आपण घालूया हा कढीपत्ता आणि हे लसूण आणि मिरची मी हे वाटून घेतलेलं आहे, हे आपण आता घालूया. हे पिठलं आपण झणझणीत करणार आहोत, त्याच्यामुळे हा ठेचा पण मी बऱ्यापैकी घातला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त घालू शकता. आता मी हे जरा ढवळून घेते, फोडणी खमंग लागेल म्हणजे त्याच्यासाठी हे थोडं ढवळून घेते मी याच्यामध्ये. आता आपण हा बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा पण आपण हा छान परतून घेणार आहोत आणि नंतर आपल्याला त्याच्यात मेथी घालायची. हा कांदा आता परतून झाला आहे, त्यामध्ये आता बारीक चिरलेली मेथी पण घालते. आता ही मेथी पण आपण परतून घेऊया आणि असं झाकून ठेवून ठेवून दोन तीन वेळा चांगली शिजवून घेऊया, कारण कांदा आणि मेथी दोन्ही आधी शिजायला हवं. आता मी त्यावर झाकण ठेवते आणि आपण चांगली त्याला वाफ आणून घेऊया. ही आपली मेथी शिजते तिथपर्यंत आपण हे बेसन घेतलं आहे ते कालवून घेऊया. हे मी दोन वाट्या बेसन घेतलं आहे. मी हे गुठळ्या होऊ नये म्हणून कालवून घेते, पण डायरेक्ट जरी घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे बेसन पाण्यामध्ये छान घोळून झालं आहे, हे बघा. मेथी पण आपली शिजली आता, तर आपण त्याच्यातमध्ये आता ते घालून घेऊया. हे बघा, छान शिजली आहे, गोळा झालाय आता. आता आपण हे कालवलेलं पीठ आधी घालूया आणि मग लागेल तसं पाणी घालूया.
आता हा बघा, वाडग्यामध्ये मी पाणी घेतलं आहे, हे पण आपण याच्यामध्ये घालूया. आपल्याला जसं घट्ट पातळ करायचं असेल त्याप्रमाणे पाणी घालावं, कारण प पीठसुद्धा नंतर शिजत आल्यावर घट्ट होतं की नाही, मग ते अंदाज घेऊन आपण पाणी घालावं. आता त्यामध्ये मी लगेच हे घालणार आहे कोकम साल. मी याच्यामध्ये कोकम घातला आहे कारण काय, मेथी थोडीशी पित्ताळ आहे आणि मी नेहमी घालते, म्हणून मी आज कोकम घातला आहे याच्यामध्ये. कोकम आंबट असतं की नाही, म्हणून ते बॅलन्स करण्यासाठी मी थोडी साखरेची चिमटी पण घालते, पण चिमटीच घालायची, खूप घालायची नाही, त्यांनी चव अप्रतिम येते एकदम. आणि आता आपण घालूया हे चवीपुरतं मीठ, आपापल्या चवीनुसार आपण घालावं. हे बघा, हे पीठ जसं जसं शिजत आहे तसं तसं ते थोडं घट्ट होत चाललं आहे बघा, आणि म्हणून मी अजून थोडं त्याच्यामध्ये पाणी घालणार आहे. आपण मेथी आणि कांदा आधी शिजवून घेतला होता आणि आता हे पीठ आपण जे घातलं आहे ते शिजावं म्हणून आपण हे चांगलं खदखदून घ्यायचं आहे. तसं बेसन शिजायला काही फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे मेथी आणि कांदा शिजला की हे पिठलं पटकन होतं. हे पिठलं तुम्ही भाताबरोबरही खाऊ शकता, भाकरीबरोबरही खाऊ शकता. आणि जर भाकरीबरोबर तुम्ही हे पिठलं खायला घेतलं तर त्याच्यावर तुम्ही तेल पण घ्या, ते सुद्धा खूप सुंदर लागतं. आता हे पिठलं आता चांगलं शिजलेलं आहे. आता ह्यामध्ये मी घालणार आहे ही कोथिंबीर. कोथिंबीर घालून झाल्यावर आता हे पिठलं खाण्यासाठी तयार आहे. कशी वाटली ही मस्त झणझणीत आणि मेथीच्या पिठल्याची रेसिपी? जर आवडली असेल तर शेअर आणि लाईक नक्की करा. आता आपण भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा आणि विशेष म्हणजे आनंदी रहा.